आता हे काय नवीनच?
देवजाणे, आणि लग्नाची मीटिंग तर आत्ताच झाली ना?
हो ना, पण काहीतरी महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि या तिघांनाच बोलवलंय.
हम्म, काहीच कळत नाहीये.
हां.
प्राजक्ताच्या लग्नाच्या निमित्तानं तिची आई वसुंधरा आठ दिवसांकरता इथे येते. काय करायचं?
कशाला? काय येते ती?
एक मिनिट. प्राजक्ताचा बाप म्हणून आणि वसुंधरेचा नवरा म्हणून सगळ्यात आधी मला सुधाकरची प्रतिक्रिया हवी आहे. काय सुधा?
येऊ दे ना तिला, पण te aath diwas मी घरात नसेन.
मधुकर?
हां, नाही आहे बा, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की जर ती इतक्या लांबून येणार तर आपण तिला नाही कसं ना म्हणायचं.
अजिबात येण्याची गरज नाहीये, अजिबात. आणि ती खूप यायचं म्हणेल, आपण काय येऊ द्यायचं? तिला काय सगळी गंमत वाटते काय रे मध्या?
हं? हं? हो ना.
हो ना, अरे मग म्हण ना तसं.
हो बाबा, म्हणजे दादा बोलतो ते खरं आहे.
विचित्रच आहे, आपल्या मनाला येते तेव्हा जाते काय? आता लग्न आहे म्हणून येते काय? अरे आणि इतकी वर्ष काय झालं होतं तिला काय? आणि आता अचानक मुलीची आठवण आली? ते काय नाही, स्पष्ट सांगून टाका तिला येऊ नकोस म्हणून. काय रे सुधा?
हं. सांगा तिला, तिच्याशिवाय आमचं जे काही चाललंय ना ठीक चाललंय म्हणा.
चला तर मग आता चर्चा करण्याचा प्रश्नच येत नाही ना.
पण मला एक कळत नाहीये की तिला तिकडे बसून लग्नाचं कोणी सांगितलं? सुधा तू?
काय काही काय बोलतोयस तू? मी कशाला सांगेन तिला?
अरे पण मग घरातल्यांपैकी कोणाशी कॉन्टॅक्ट आहे तिचा?
दादा, घरातल्या कुणाशी कशाला कॉन्टॅक्ट असायला हवा?
म्हणजे काय?
म्हणजे गावातल्यांपैकी कुणीतरी कळवू शकलं असेल ना तिला.
गावातल्यांना काय पडलीये तिला तिकडे लग्नाबद्दल कळवायची?
हे बघा, लग्न ही काही लपून राहणाऱ्यातली गोष्ट नाहीये, पण तो महत्वाचा मुद्दा नाहीये.
हां, म्हणजे हां.
अहो वहिनी, ती अजून आली नाहीये तर हा गोंधळ. ती खरोखर आली तर काय होणार आहे देव जाणे.
अगं भूकंप झाला नाही म्हणजे मिळवलं.
खरं आहे बाई.
ठरलं तर मग तिला येऊ द्यायचं नाही, तसंच स्पष्ट कळवून टाका तिला. काय सुधा, मधू, चला विषय संपला.
थांबा.
हा?
आता मी काय सांगतोय ते नीट लक्षात घ्या. आपण तिला इथं येऊ नकोस असं म्हणू शकत नाही, कारण प्राजक्ता तिची मुलगी आहे. माझ्या मते आपल्या सगळ्यांना सामोच्चाराने घेण्याची गरज आहे, कारण कार्य आपल्या घरातलं आहे. मी काय म्हणतोय ते पटतंय ना तुम्हाला? उद्या सकाळच्या ट्रेननी ती येते.
ट्रेनने का?
मग काय मुंबईहून टॅक्सीनी येईल ती?
आबा, उद्याच?